नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
महाराष्ट्राच्या राजकारणात ट्विस्ट. महायुतीकडून महादेव जानकर यांच्या पक्षाला एक जागा, महादेव जानकर यांची घरवापसी. लोकसभेची जागा भाजपला सोडण्यास साताऱ्यातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा विरोध, उपमुख्यमंत्री अजित पवारांचाही नकार. संविधान पलटण्यासाठीच भाजपला चारशेहून अधिक जागा हव्यात, प्रकाश आंबेडकर यांचे मोठे वक्तव्य. ठाकरेंची शिवसेना पूर्वी भाजपला सीट विकायची, आता काँग्रेसला विकते, आमदार नरेंद्र भाडे भोंडेकरांची घणाघाती टीका. अपक्ष उमेदवार देण्याचा निर्णय तीस तारखेला घेऊ, मनोज जरांगे पाटील यांचे लोकसभेवरून प्रतिपादन. अकरा मुंबई इंडियन्सची अकरा वर्षाची परंपरा यंदाही कायम, गुजरातची विजयी सलामी, सहा धावांनी मुंबई इंडियन्सवर मात. वंचितचं ठरले, अमरावती लोकसभा स्वबळावर लढणार, मंगळवारी घोषणा, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा एकमुखी सूर. बीडजवळ भीषण अपघात, जरांगे पाटलांच्या सभेवरून परतताना माळशिरसचा युवक ठार. हनुमंत रणवरे वय अठ्ठेचाळीस असे मयत व्यक्तीचे नाव. माळशिरस तालुक्यावर पसरली शोककळा. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी रश्मीताई बागल गटाचा निर्धार. निलेश लंकेची एंट्री जोरदार करायची, काँग्रेस नेत्याचं सूचक विधान. नगर दक्षिणमध्ये विखे विरुद्ध लंके सामना रंगणार.